नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर वर्षातला पहिला शुक्रवार येत आहे, तर त्या शुक्रवारी आपण लक्ष्मी देवीला कसं प्रसन्न प्रसन्न ठेवण्यासाठी काही गोष्टी आपण टाळाव्यात. तर लक्ष्मी देवीची वक्रदृष्टी पडल्यास ग गर्विष्ठ माणूससुद्धा, श्रीमंत माणूससुद्धा कंगाल होऊ शकतो, याची उदाहरणे आपण पाहतो आणि गरीब माणूससुद्धा श्रीमंत होऊ शकतो. लक्ष्मी देवीची उपासना करताना कोणत्या गोष्टी करू नये असे सांगितले हे जाणून घेऊया. धनधान्य, सुख, समृद्धी, वैभव, आरोग्य, ऐश्वर प्राप्तीसाठी लक्ष्मी देवीची आपण उपासना करतो. शुक्रवार हा देवी लक्ष्मीच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. शुक्रवारी केलेले लक्ष्मीचे नामस्मरण, जप, जाप, आराधना, पूजा लाभदायक असे मानले जाते की असे ठ लाभदायक ठरते असे मानले जाते. महाराष्ट्रासह अनन्य भागामध्ये शुक्रवारला खूप महत्त्व आहे. शुक्रवार म्हणजे महालक्ष्मी देवीचा वार. त्या दिवशी महालक्ष्मीची अनन्य भावे मनोभावे सेवा प्रत्येक घराघरामध्ये होते. तर लक्ष्मी आपल्या घरात कायम टिकून राहावी हे असं जर प्रत्येकाला जर वाटत असेल, त्यासाठी आपण काही सेवा केल्या पाहिजे. आपल्या आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी लक्ष्मी देवीची मनोभावे पूजा करून केल्यास त्याचा फायदा होतो अशी मान्यता आहे. या शुक्रवारच्या दिवशी गाईचे पूजन करणे हित हितकारक मानले गेले. असे सर्व योग जुळून असले तरी या गोष्टी आहेत ज्या केल्यास तुमच्या देवीचे शुभ आशीर्वाद प्राप्त होऊ शकत नाही. लक लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावरती व्हावी यासाठी आपण काही उपासना करताना काही गोष्टी करू नयेत असे सांगितले जाते. झोपण्याच्या वेळा झोपण्याच्या वेळा केवळ शुक्रवारीच असे नाही, कोणत्याही दिवशी झोपण्याच्या वेळा आणि पा वेळा पाळल्या पाहिजेत. म्हणजे लवकर झोपावं आणि सकाळी लवकर उठावं. तया आरोग्य धनसंपत्ती लाभे अशी आपल्याकडील एक शिकवण आहे. त्यामुळे सूर्योदयापूर्वी उठणे आणि आंघोळ कार्य, स्नानादी कार्य उरकून शांत चित्ताने लक्ष्मी मातेचे नामस्मरण करणे, पूजा उपासना करणे लाभदायक ठरते. शक्यतो सूर्योदयानंतर झोप झोपून राहू नये. असे मानले जाते की सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेला झोपू नये असे सांगितले जाते की कारण सायंकाळी देवासमोर दिवा लावला जातो, तिथे जेथे लक्ष्मी अशी तिथे लक्ष्मी असते अशी मान्यता आहे की आपल्याकडे जेथे तिन्ही सांजेला शक्यतो झोपू नये असे सांगितले जाते. झोपेच्या वेळा योग्य पाळल्या गेल्या नाही तर लक्ष्मी देवीचे शुभ आशीर्वाद आपल्याला मिळणार नाहीत. लक्ष्मीची अवकृपा होते.
आपला आपल्या आरोग्यावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. आपले आरोग्य चांगले असेल तर आपण कोणतेही काम अगदी सहज करू शकतो. त्यामुळे आ आरोग्य उत्तम राखावे. अभ्यास करायला बसताना कसेही बसू नये. स्वच्छ हात तोंड धुवून मगच अभ्यासाला बसावे. अभ्यास करताना काही खाल्ले तर लगेच हात तोंड धुवून घ्यावे. तसे बसल्यास तो सरस्वती देवीचा अपमान होतो. सरस्वतीचा देवीचा अपमान झाल्यास लक्ष्मी देवीचे शुभ आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार नाही. लक्ष्मी देवीची कृपा अवकृपा होऊ शकते. अनेकदा घरातील मंडळी एकत्र जेवायला बसतात. दिवसभर कुठल्या ना कुठल्या कामामध्ये असलेली माणसे जेवताना मात्र एकत्र असतात. काही वेळ जेवताना चर्चा झडतात, त्यातून मग चिडचिडी होते आणि अनेकजण जेवण अर्धवट टाकले जाते. मात्र कितीही मतभिन्नता झाली तरी त्यांचा राग जेवणावरती काढू नये असे सांगितले जाते. जेवणावर राग काढणे म्हणजे जेवण अर्धवट टाकणे हा अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो. त्यामुळे लक्ष्मी देवी रुष्ट होते. लक्ष्मीची कृपा लाभल्यावर धनधान्याची कमतरता आपल्यावरती राहत नाही. मात्र ती तिची अपकृपा व वक्रदृष्टी पडल्यास त्यांचा नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावा लागतो. कोणत्याही देवतेचे पूजन करताना चंदन अर्पण केले जाते. मात्र ते चंदन अर्पण करताना काही गोष्टीची काळजी घेणे हिताचे आहे. सहाणेवर चंदन उगाळल्यावर ते तसेच देवाला अर्पण करू नये. चंदन उगाळून झाल्यानंतर एका ताटात किंवा पात्रात नीट काढून घ्यावे. त्यानंतर ते देवाला अर्पण करावे. चंदन अर्पण केल्यास पूजेचे पुण्य मिळत नाही. लक्ष्मी देवीची अवकृपा होते. आपल्या घरातील खूप शुभ आशीर्वाद मिळण्यासाठी खूप महत्त्वाचा उपाय आहे. कोणालाही हातावरती मीठ देऊ नये. मिठाचा संबंध हा लक्ष्मी देवीशी जोडला जातो. सायंकाळी किंवा तिन्ही सांजेला मीठ कधीही खरेदी करू नये अशी परंपरा आहे आपल्याकडे पाळली जाते. तसेच कुणाच्या हातावर मीठसुद्धा देऊ नये किंवा कोणाकडे मीठ मागायला जाऊ नये. असे सांगितले जाते की घरातील मीठ सं मीठ पूर्णपणे संपेपर्यंत वाटसुद्धा पाहू नये. मीठ संपत आले की ते दिवसा ढवळे आणावे. मीठ हे धनाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे मिठाचे व्यवहार करताना अत्यंत काळजीपूर्वक करावेत, अन्यथा लक्ष्मीचे शुभ आशीर्वाद आपल्याला मिळणार नाहीत, कृपा प्राप्त होणार नाही. लक्ष्मी देवीची कृपा अवकृपा झाल्यास होत्याचे नव्हते होऊ शकते. लक्ष्मी देवीची वक्रदृष्टी आपल्यावर पडू नये असे वाटत असल्यास काही नियम पाळण्याचा नियम अत्यंत प्रयत्न करावा. अनावधाने चूक झाल्यास लक्ष्मी देवीची मनोभावे क्षमा याचना करावी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.